नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi सहाच्या घरातून बाहेर जाण्यासाठी गेल्या आठवड्यात नॉमिनेट असलेले नऊ सदस्य या आठवड्यात सुद्धा नॉमिनेट आहेत. तर आज आपण पाहणार आहोत त्यांचे ओपनिंग वोटिंग ट्रेंड, कोण आहे टॉपवर आणि कोण आहे बॉटममध्ये. चला तर मग बॉटमपासून सुरुवात करूया. नऊ नंबरवर आहे प्रभू, आठ नंबरवर आहे रुचिता, सात नंबरवर आहे राधा, सहा नंबरवर आहे करण, पाच नंबरवर आहे अनुश्री, चार नंबरवर आहे दीपालीताई, तीन नंबरवर आहे दिव्या, दोन नंबरवर आहेत सागर कारंडे आणि एक नंबरवर परत एकदा पाहायला मिळतोय टॉपवर राज्य करताना रोशन भजनकर. बॉटममध्ये आहे प्रभू शेळके आणि टॉपवर आहे रोशन भजनकर. तर आता मित्रांनो, इविक्शन कसं ठरणार आहे, तर गेल्या आठवड्याचे वोट्स आणि या आठवड्यातील वोट्स हे दोन्ही एकत्र करून फायनल वोटिंग काउंट होणार आहे आणि त्यावरूनच ठरणार आहे या आठवड्यात नक्की कोण जाणार घराबाहेर. फायनल वोटिंग ट्रेंडमध्ये स्पष्ट होईल घराबाहेर जाण्याची शक्यता जास्त कोणाची आहे ते. तुम्हाला काय वाटतं, या आठवड्यात कोण घराच्या बाहेर जाईल? मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.